खोकल्यावर उतारा, पण तरुणाईसाठी घातक व्यसनाचं हत्यार! होय, ONEREX COUGH SYRUP — नावाने साधं, पण परिणामाने धोकादायक. या सिरपमध्ये असलेलं कोडिन शरीरावर हळूहळू ताबा मिळवतं आणि एकदा व्यसन लागलं की सुटका करणे जवळपास अशक्य होतं. मेघवाडी पोलिसांनी जोगेश्वरीच्या प्रेमनगर भागात धाड टाकून असाच एक काळा साठा उघड केलाय. आरोपी दिलशाद फजूल शेख याच्या घरातून तब्बल एक हजार एकशे चौऱ्याण्णव बाटल्या, किंमत दोन लाख बत्तीस हजार रुपयाहून अधिक. साध्या खोकल्याच्या औषधाच्या नावाखाली सुरू होता हा काळा धंदा. पहाटे सव्वा चार वाजता पोलिसांच्या धाडीत या साठ्याचा पर्दाफाश झालाय. दरम्यान सदर कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर हुंबे यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक कानडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, घाडगे, पवार, पोलीस हवालदार माने, राठोड, पोलीस शिपाई म्हात्रे, कापसे, ठाकूर आणि खरात या सर्व अधिकाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. प्रश्न मात्र अजूनही गंभीर आहे, ONEREX सारखं सिरप शहरात पोचतं तरी कसं? या काळ्या बाजारामागे अजून कोणत्या मोठ्या साखळ्या आहेत? आणि आपल्या पुढच्या पिढीला या गोड सिरपच्या व्यसनापासून आपण खरंच वाचू शकणार का?